महाराष्ट्र राज्यामधील सर्व शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. ज्या दिवसाची सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते, म्हणजेच की पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊन गेलेला आहे, परंतु नमो किसान महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. आता उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व एकनाथजी शिंदे यांनी एक सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण बघा, आज या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होणार. आता शेतकरी बांधवांनो बघा, दुपारी किंवा रात्रीपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळाला आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला नाही तर तुम्हाला का मिळाला नाही त्याचे कारण आता समोर आलेले आहे. बघा, जर तुम्हाला हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला सर्वात मोठे एक काम करावे लागणार आहे. आता तुम्हाला कोणते काम करायचं आहे बघा, तुम्हाला आता हप्ता कधी मिळणार हे देखील आपण या ठिकाणी सांगितलं आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात प्रथम एक काम करूनच घ्यावं लागणार आहे, तरच ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. कारण शेतकरी बांधवांनो, हे व्हिडिओच असा आहे की या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती अगदी दोन मिनिटांमध्ये सांगण्यात आलेली आहे. पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाल्यानंतर आता तुमच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा झाला नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी खास बनवलेला आहे. कारण आता राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. या निर्णयामध्ये आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा केले जाणार आहे. पी एम किसान सन्मान निधी योजनेचे विसावा हप्ता जमा झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न शेतकरी बांधव वारंवार विचारित होते. आता बघा शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठीच एक आनंदाची बातमी ती या ठिकाणी राज्य सरकारने दिलेली आहे. म्हणजेच की बघा, आता शेतकऱ्यांची चिंता दूर झालेली आहे. सुरुवातीला पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळेल असे सांगण्यामध्ये आले होते. मात्र पी एम किसानचा हप्ता जमा झाला, पण तरी देखील नमो शेतकरी योजनेचा हप्ता अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. आता बघा, याच कारणामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले होते, पण आता ही चिंता दूर झाली आहे. बघा, राज्यातील सुमारे त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा हप्ता जमा होणार आहे. म्हणजे की बघा, यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांना लक्षामध्ये घ्या, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच की दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये कधी आणि किती वाजता जमा केले जातील या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. कारण बघा, या व्हिडिओमध्ये फक्त दोन मिनिटांमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला तत्काळ आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. का आता शेतकरी बांधवांनो, या चॅनलला तुम्हाला नक्कीच सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. चला तर आता सविस्तर माहिती पाहून घेऊया. जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता लवकर मिळवायचा असेल तर फक्त आता व्हिडिओ लक्षपूर्वक संपूर्ण बघा. आता बघा, ही एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, म्हणजे की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्त्याच्या संदर्भात प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी फक्त काळजीपूर्वक या ठिकाणी पाहत चला आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ बघण्याची पण गरज पडणार नाही. राज्यामधील सुमारे त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार असल्यामुळे बघा त्यांना आता दिलासा मिळणार आहे. बघा, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. बघा आता मित्रांनो लक्षामध्ये घ्या, अखेर तुमची पी एम किसान योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा संपली असून काल म्हणजे की लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, काल म्हणल्यापेक्षा बघा जवळपास या ठिकाणी चार पाच दिवस तर होऊन गेलेले आहे. म्हणजे की बघा दोन ऑगस्ट रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा करण्यामध्ये आले होते. परंतु याच दिवशी महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे देखील वितरण होणार होते. पण दोन ऑगस्ट रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये फक्त नमो शेतकरी योजनेचे हप्ते जमा झाले नाही, परंतु पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे पैसे जमा झाले होते. बघा, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आतापर्यंत शेतकऱ्याला मिळालेला नाही. आता बघा, पण आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. पी एम किसानचा हप्ता जाहीर झाल्यानंतर आता लगेचच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वाटप करण्याला या ठिकाणी मुहूर्त लागलेला आहे. आता थेट तुमच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरित होणार आहे. बघा, दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख आणि वेळ देखील आता सरकारने जाहीर करून टाकली आहे. आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता थेट तुमच्या बँक खात्यामध्ये डी बी टी मार्फत जमा केली जाणार असल्याची मोठी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आज पत्रकारांना दिलेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये बघा पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाला, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील जमा केला जाणार आहे, अशी महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे. म्हणजे बघा, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे, अशी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांच्याच खात्यावर, आता शेतकरी बांधवांना लक्षामध्ये घ्या, त्यांच्या खात्यावर अजूनही रक्कम जमा झालेली नाही, त्यामुळे दोन्ही हप्त्यांचा लाभासाठी बघा ई के वाय सी तुम्हाला करणे अत्यंत आवश्यक पडणार आहे. म्हणजे बघा, जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर त्वरित या ठिकाणी तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायची आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्ड बघा बँक खात्याशी लिंक केले नसेल त्यांनी आधार कार्ड त्वरित त्यांच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. बघा, आता एकंदरीत पाहिल्यास पी एम किसानचा जो विसावा हप्ता होता तो राज्यातील सुमारे त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात आलेला आहे. बघा, आता राज्यामध्ये बघा राज्यामधील त्र्याण्णव लाख शेतकरी बँकाच्या जे काय शेतकरी बांधव आहे बघा त्यांच्या खात्यामध्ये हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी आता शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, राज्य सरकार पी एम किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील जाहीर करत असते. कधी कधी दोन चार दिवसांना उशीर होऊन हप्ता या ठिकाणी तुमच्या खात्यावर वाटप करण्यात येतो. त्याचप्रमाणे आता तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होईल. बघा, पी एम किसान योजनेचा विसाव्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील दिला जाणार आहे, पण तो काही कारणामुळे जमा झाला नव्हता. मात्र आता हप्ता मिळण्यास कोणत्याही प्रकारचा उशीर होणार नाही. आता शेतकरी बांधवांनो, त्यामुळे आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातव्या हप्त्याची प्रतीक्षा बघा करण्याची काहीच गरज पडणार नाही. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, या महिन्यामध्ये दुहेरी आर्थिक लाभ प्राप्त होणार आहे. म्हणजे बघा, म्हणजेच पी एम किसान योजनेचा विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे दोन हजार रुपये, म्हणजे बघा तुम्हाला दोन हजार तर मिळाले आहे, परंतु आता नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये या ठिकाणी मिळतात. म्हणजे की अशा प्रकारे तुम्हाला टोटल चार हजार रुपये तुम्हाला मिळून जाणार आहे. बघा, आता तुम्हाला दोन हजार तर पी एमचे मिळालेच, परंतु आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, अजून तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहे. आता यामधील दुसरी एक अशी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की पी एम किसान योजनेचा जो काही विसावा हप्ता होता तो बद्दल पात्र शेतकऱ्याला मिळाला होता. आता बघा, ज्या शेतकरी बांधवाला पी एम किसानचा हप्ता मिळाला त्या शेतकरी बांधवाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार अशी महत्त्वाची माहिती सरकारने सांगितलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, कसल्याही प्रकारे तुम्हाला अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. तर लक्षामध्ये घ्या, पी एम किसानच्या विसाव्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा जो काही हप्ता होता तो जमा होण्यास या ठिकाणी सांगितले होते, पण तो तुमच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. आता बघा, लक्ष द्या, आता हे हप्ता कधी मिळणार किंवा मिळणार, यूट्यूबवर अनेक व्हिडिओ या ठिकाणी पडलेले आहे, परंतु बघा तुम्हाला त्या व्हिडिओकडे देखील लक्ष देण्याची गरज नाही. फक्त सोप्या भाषेत जर सांगायचे झाले तर तुम्हाला पहिलं काम करायचे आहे ई के वाय सी. बघा, ज्या शेतकऱ्यांनी अजून ई के वाय सी केली नसेल त्याने त्वरित ई के वाय सी करावी. फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून बघा तुमचे आधार कार्ड, बघा ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केले नाही त्यांनी ते या ठिकाणी लिंक करून घ्यावे. बघा, तिसरं म्हणजे की फार्मर I D card तुम्ही जर अजून काढले नसेल तर तुम्ही ते काढून देखील घेऊ शकता. बघा, आता हप्त्याची अंतिम तारीख काय आहे, कधी मिळणार आहे हप्ता. आता बघा शेतकरी बांधवांनो, समोर आलेल्या माहितीनुसार, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार म्हणजेच की बघा न्यूज आणि मीडियाच्या माहितीनुसार आतापर्यंत राज्यातील सुमारे त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. म्हणजेच आतापर्यंत तुमच्या देखील खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच की दोन हजार रुपये जमा केले जातील, त्यामुळे तुम्हाला कसली चिंता करण्याची गरज नाही. आता येत्या काही दिवसांमध्ये बघा शंभर टक्के तुमच्या खात्यावर या ठिकाणी हप्ता रक्कम जमा होणार आहे. आता ते कधी होणार, काय होणार हा सर्व शेतकरी बांधवांच्या मनामध्ये प्रश्न राहतो. आता बघा त्याचे देखील आपण उत्तर या ठिकाणी पाहणारच आहोत. बघा, सर्व प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता काही शेतकऱ्यांचे हप्ते रखडले देखील असतील, ज्यांचे हप्ते रखडले त्यांना एकच उपाय, पोस्ट बँकचे खाते उघडा, सर्व हप्ते मिळून जातील, ई के वाय सी करून घ्या. आता बघा शेतकरी बांधवांनो, आता हप्त्याची फिक्स तारीख करते काय, उद्या उद्या म्हणजेच उद्याच्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये सर्वत्र रक्कम या ठिकाणी जमा केली जाईल, अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.